देशमुख साहेब फळाले दीपक आबा फळाले अशा होती कुठेतरी मन असं म्हणत होतं एवढा माटूनचा आपल्याला खासदार म्हणून मिळणार आहे आणि या आपल्या तालुक्याचा दुष्काळ काहीचा संपल काहीतरी लेकराबाळात आपल्या चांगलं काहीतरी मिळत काहीतर चांगलं घडू साहेब आले साहेब उभा राहिले नेहमीप्रमाणे साहेब गोडगोड गोडगोड बोलले साहेब निवडून आले निघून गेले दिल्लीला गेले पुन्हा काय गावले नाहीत कुठं काम केलं एकही प्रश्न या तालुक्याचा शरदचंदी पवार साहेबांनी सोडवला नाही एक प्रश्न सोडवला नाही हजार वेळा निवेदनं दिली बारामतीला जाऊन गाठीभेटी घेतल्या मुंबईला जाऊन गाठीभेटी घेतल्या दिल्लीत जाऊन अनेक प्रश्न समोर मांडले साहेब असं केले व असं होतंय असं केल्यावर असं ते बघून घेऊ करू थोडं गणपत भाऊ नाही विचारावर अहो कुणालाही विचार पण हे प्रश्न सोडव ही प्रश्न विजयदादाना आपण निवडून दिले दुपारी एक वाजता विजयदादा माझ्याकडे सहा वाजता गेली अंधार लावून मला एकट्यालाच कोणलं सगळ्यात शिकमाव झाला माहीत आणि तू जोपर्यंत म्हणत नाही की दादाला पाठिंबा पवारसाहेब काय तिकडे देत नाही दिनादाना पाठिंबा सगळं माणसं विसरलं सगळे पाठीवरचे घाव विसरलो सगळं सगळ्या जखमा विसर पण दादाला एक शब्द घेतला होता अकलूजला माणसिरसला जे केलं का। काम त्याच्या चार आणि जरी माझ्या तालुक्यात काम केलं तर आम्ही तुमचं काम केल्याला फारणे नाही जाता दादा दादा आले दादानी काहीच केलं नाही दादा, दादा दिवा लावूनच गेला मास्टर दिलं निघून गेले आता अंधारात कोण ठ्यास करणार होतं मला काही माहीत नाही पण हायमास्ट मात्र प्रत्येक गावात एक मास्टर बारका नाव मोठ बाबा हाय मास्टर बारका आणि खालचं नाव पट्टी विजयसिंग मोहिते पाटील मोठी लाटे आयला म्हटलं काय हाय मास्टर गाजलाय प्रश्न आता तुमच्या माझ्या समोर ज्या माणसाने सांगोला तालुक्याचं पाणी गेली पन्नास वर्ष अडवून धरलेलं आहे जे आजही उद्या तुमच्या माझ्या पाण्याचे शत्रू म्हणून या ठिकाणी उभा राहणार आहे त्यांना मत द्यायचं आपल्याला पाणी आणून देणाऱ्या रणजितसिंग नाईक निंबाळकरांना मत द्यायचं हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे मित्रांनो तुमच्या हातात हा निर्णय आज जर भावनेच्या भरा चुकलो तर आपलं गणित सगळं चुकलं एवढं सगळं सोन्यासारखं गेल्या तीन वर्षात मी दीपक गावाने पळून पळून काम केलं म्हैसाळचं पाणी पावणे दोन टी एम सी आणले टेंबूचं पाणी दोन टी एम सी आणले उजनीचं पाणी दोन टी एम सी आणलं निरा उजवा कालव्यात निरा देवधरचं धरंजीसिंग नाईक निंबाळकरांनी एक टी एम सी पाणी आपल्याला जादा दिलं आणि ती एक ची पाणी एका वर्षात आल्यानंतर हा तुमचा सगळा पवा बारमाई कॅनॉल होणार आहे पुन्हा आमचं बिझायचं राहिलं म्हणाय तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि तुम्हाला कुठला त्रास होत मग हे प्रश्न तुमचे माझे सगळे सोडू वगैरे असतील तर उद्याचं मतदान हे अतिशय बुद्धिशाल गावात पार्ट्या त्या मला माहीत आहे त्या कधीच कुठलं सरळ गाव कुठली निवडणूक बिनविरोध केलेलं गाव आहे भाकरी खाय नसली तरी जमिनीचा अर्धा एकर तुकडा एकल पण चा अर्ज भरल शाजी पाटील त्यातला आहे तुम्ही बी त्यातलं आहे सगळं आपल्याला खरा खंड आहे ते राजकारणाचा खंड आहे आपण काय संसार आहे खंडायची माणसं नाही शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा पाया पडतो इथून विनंती करतो की उद्याचं मतदान आहे ती सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाचं मतदान आहे तुम्ही सर्वांनी सुद्धा मन मोकळ्या मोठ्या मनानं मोठ्या दिलानं पार्ट्या पक्ष सगळं विसरू हे मतदान सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी कमळालाच मत देणं गरजेचं आहे हे आव्हान या तालुक्याचा आमदार म्हणून मी करतोय माझा शब्द आहे का त्र्याण्णव सालापासूनची पासूनची चळवळ आहे मला काय अभ्यास असेल मला कळत एकच खासदार मला असा मिळाला म्हैसाळच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे टिंकूच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे मग पाण्याच्या बैठकीला हजर आहे निरा देवधार एक टीम मला द्यायला हजर कुठलीही बैठक रणजीशी नाईक निंबाळ करणं सांगून तालुक्याच्या पाणी प्रश्नाची नाही एक तर बैठक उजरीची अधिवेशन मुंबईला चा, दिल्लीला चालू असताना स्पेशल विमान तीस सदोतीस लाख रुपये भरून दिली मुंबईत आले बैठक केली आणि पुन्हा निघून गेली तर तुमच्याच तालुक्याच्या जनतेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अंतकरणापासून कळकळ करून धडपडणारा पडणारा हा तरुण तडफदार खासदार आपल्याला मिळालेला आहे हे सगळं मार्गी उद्या पाच वर्षात आपल्याला लावायचं दादाला तुम्ही संधी द्या दे। मी शब्द देतो तुम्हाला असं प्रभू महाराजांच्या समाधीचं हे गाव आहे पवित्र गाव आहे मारुतीरा या इथला सुद्धा नवसाला पावणारा मारुती राय दोन वर्षात जर रणजीसिंग नाईक निबारकरांना खांद्याला खांदा लाव संपूर्ण सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावात ऊसाचं मळ आणि ट्रकार जर ऊस तुडीच्या लाव तर राजाराम पाटला ओला दिला माझी एवढा शब्द मी तुम्हाला देतो पण तुम्ही सगळ्यांनी या निवडणुकीला गंभीर घेतलं पाहिजे पुन्हा रामानं रावण मारला लंकेत मारला पत्र का पत्रकार आहे का बाणानं मारला रावण लंकेत मेला त्याला त्याचा आत्मा पुन्हा भरकटत भरकडत आकृश रा येऊन पडला आता कसं करायचं मारायचं तिकडं राहुल जन्माला आली आमच्या उराव आता आमच्या कोण राबा आम्ही आपल्या पाया पडत बसलूया तरी रावणं कुणा काही जन्माला घालू नका आणि आपल्या ताबु वाटोळ वाटूळ करू नका एवढंच गोष्ट आहे जो शब्द संपवतो जय जय महाराज